नमस्कार मित्रांनो, धो धो खूप मोठा पाऊस पडावा, मग नदी नाले ओढे यामध्येच नाही तर माळ रानावर सपाटीमध्ये जिथे जिथे दलदल माजते आणि मग अगदी त्या दलदलीतल्या अगदी छोट्या छोट्या बेडकाला सुद्धा खूप मोठा कंठ फुटतो आणि मग तो कर्ण कर्कश अशा आवाजामध्ये तो डराव डराव असा करायला लागतो. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सत्तेची दलदल माजलेली आहे. 237 आमदारांच्या पाशवी बहुमताची ही दलदल आणि या दलदलीमधल्या अगदी छोट्या छोट्या बेडकापासून अगदी मोठ्या बेडकापर्यंत फार मोठा कंठ या बेडकांना फुटलेला दिसतोय. हे उद्धव ठाकरे हे amitshaha आणि भाजपावर टीका करतात हे वेडेपणाचं लक्षण आहे. नव्हे, उद्धव ठाकरे हे बिंडोक राजकारणी आहेत. त्यांचे 50 आमदार निघून गेले, त्यांचे 13 खासदारही त्यांना सोडून गेले, त्यांचं नेतृत्व आता कोणी मानायला तयार नाही. कारण उद्धव ठाकरेंची ही चूक आहे की त्यांनी त्यांच्या आमदारांशी खासदारांशी संपर्कच ठेवला नाही. असा घणाघाती आरोप आणि टीका ही चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली आहे. खरोखर मग उद्धव ठाकरे हे खरोखर बिनडोक राजकारणी आहेत आणि amitshaha आणि भाजपावर ते जे टीका करतायत हे वेडेपणाचं लक्षण आहे का? यामध्ये काय सत्य आहे, काय तथ्य आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप मोठा पाऊस पडला की मग माळ रान आहे का ओढा आहे, नदी आहेत का नाले आहेत, अशामध्ये काही फरक उरत नाही आणि सगळीकडे दलदल माजते आणि मग छोट्यात छोटा बेडूक सुद्धा खूप मोठ्या आवाजामध्ये डराव डराव करावा लागतो, करायलाच लागतो. अगदी तशी महाराष्ट्रामध्ये सत्तेची दलदल माजली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण 237 आमदारांचं पाशवी बहुमत मिळालं काय आणि त्याच्यामध्ये ह्या दलदलीमध्ये ह्या बेडकांना कंठ फुटला काय? खरोखर आपली उंची किती, आपण काय बोलतोय, काय टीका करतोय. राजकारण्यांनी एकमेकावर टीका करावी, विकासात्मक कामावर, नैतिकतेच्या आधारावर जरूर टीका करावी, परंतु जी काही पातळी आहे टीका करण्याची त्याला खरोखर हे बिनडोकपणाचंच लक्षण आहे, याला शहाणपणाचं लक्षण म्हणता येणार नाही. उद्धव ठाकरेंवर खरोखर मग उद्धव ठाकरे हे बिनडोक राजकारणी आहेत का? चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात त्या पद्धतीने आहेत तर असतील तर बघूया आपण ते कसे बिनडोक आहेत. अरे 25 वर्ष वांझोट्या शेटजी भटजीच्या भाजपा नावाच्या झाडाला ठाकरी हिंदुत्वाचं खतपाणी घालणं याला चंद्रशेखर बावनकुळे जर बिंडोकपणा म्हणत असतील तर हा बिंडोकपणा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा केलेला आहे ना. आणि त्यांना काय माहिती होतं की या वांझोट्या झाडाला जी फळं लागणार आहेत ती अमृताची नसून त्यांचाच घात करणारी विषारी फळं लागणार आहेत, असं त्यांना माहिती जर असतं, पूर्वीच कल्पना असती, तर त्यांनी हा बिंडोकपणा केलाच नसता ना. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे गुजरात कांड घडलं आणि त्या गुजरात कांड घडल्यानंतर कुठेही आधार मिळत नव्हता. त्यावेळेस मातोश्रीनं आज आधार दिला, आश्रय दिला आणि हद्दपार गुजरातमधून होण्याची वेळ आली त्यावेळेस मातोश्रीची आठवण आली आणि त्या मातोश्रीने सुद्धा उदार अगदी दिलदारपणानं आधार दिला, आश्रय दिला. ही जर गोष्ट सत्य असेल, जर त्यांना माहिती असतं की आपल्या उसरीवर आपल्या आश्रयाला आलेला हा कुणी साधू संत नाहीये, हा आपल्याच पक्षावर आपल्याच राजकीय शक्ती सामर्थ्यावर दरोडा घालणारा नेतृत्व पुढे असेल, असं जर त्यांना वाटलं जर असतं त्या क्षणाला, तर त्यांनी निश्चितच हा बिंडोकपणा केला नसता बावनकुळे. कारण तुम्ही ज्यांना बिंडोकपणा म्हणताय ना, तो बिंडोकपणा खरोखर जर तुम्हाला वाटत असेल तर आश्रय देणं बिंडोकपणाचं लक्षण होतं, वेडेपणाचं लक्षण होतं, तर तो बिंडोकपणा यांनी नक्कीच केलेला आहे. अहो दूर आणखी तुमचं जे हिंदुत्व, ते राम मंदिर, अरे बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेस तुमचे अगदी थोरल्यात थोरले छोटे छोटे सुद्धा नेते कोणत्या बिळात जाऊन बसले ते माहीत सुद्धा झालं नव्हतं. अरे त्या ठिकाणी एक वाघ समोर येऊन म्हटला की ती बाबरी मस्जिदीचा ढाचा हा माझ्या शिवसैनिकांनी पाडलाय, त्याचा मला अभिमान आहे. आणि ते कर्म त्याचीच फळं तुम्ही आज चाखताय सत्तेच्या रूपानं. ते जर खरोखर तुम्हाला वाटत असेल की हिंदुत्व सर्व भारतभर हिंदुत्वाचा अभिमान, शिवरायांच्या विचारांचा अभिमान ह्या महाराष्ट्रात आणि भारतात पेरण्याचं काम या मातोश्रीनं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जर केलं असेल आणि याला तुम्ही जर बिंडोकपणा म्हणत असाल तर होय, खरोखर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि उद्धव ठाकरेंनं सुद्धा बिंडोकपणा केलेला आहे. नव्हे हे त्यांचं तुम्ही म्हणालात ना, हे वेडेपणाचं लक्षण आहे, तर हा वेडेपणा ते यापुढेही करत राहतील. अरे मुंबई ही कुणाची? धुनी भांडी घासा आमची मुंबई तुमची म्हणणाऱ्या गुजरात्यांची मुंबई होऊ शकत नाही. आणि इथं मराठी माणसाचा मराठी बाणा जिवंत ठेवला, मराठी माणूस पुन्हा ताठ कण्यानं मुंबईमध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये उभा केला. छत्रपती शिवरायांचं जे विचार आहेत, जी नैतिकता आहे, जे हिंदुत्व आहे, अहो जे ढोंगी हिंदुत्वाला, बेगडी हिंदुत्वाला बाहेर काढून फेकून दिलं आणि शिवरायांचं हिंदुत्व या मातीमध्ये भारतामध्ये रुजवलं, या गोष्टीला जर चंद्रशेखर बावनकुळेजी जर बिंडोकपणा म्हणत असतील ना, तर उद्धव ठाकरे खरोखरच उद्धव ठाकरेंची ही सगळी कर्म, त्यांच्या शिवसेनेची सगळी कर्म ही वेडेपणाची लक्षणं आहेत. आणि त्यांनी जो दाखवलेला जो बिंडोकपणा आहे ते यापुढेही वारंवार दाखवतील. आणि तुम्ही आणखी एक धमकी दिली आहे की यापेक्षा आणखीही तुमची वाईट अवस्था काय होणार आहे, वाईट अवस्था होईल म्हणाले. काय वाईट अवस्था व्हायची वेळ आहे आणि काय होणार आहे वाईट अवस्था? अहो, तयार केलेली लोकांच्या घरामध्ये जाऊन पक्षामध्ये चोरी करणं, सगळे जरी घर धुवून नेलं तरी त्याला निर्माण करणारा तो निर्माण करतच राहणार आहे, तो थांबणार नाही, तो चालत राहणार आहे, जनतेत जाणार आहे. आणि तो असाच कायम महाराष्ट्राचा मराठी बाणा टिकविण्याकरता जो बिंडोकोपणा करायचा आहे तो बिंडोकोपणा वारंवार परत परत करत राहणार आहे. आपल्याला काय वाटतं, खरोखर चंद्रशेखर बावनकुळे यांनी जी केलेली टीका आहे हा त्यांचा बिंडोकपणा आहे का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेलं कर्म अतिशय त्यांच्या साजेसं विचारांना साजेसं, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला साजेसं आहे? याविषयी आपली मतं जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.